हमारा देश डिस्टर्ब करने के लिए हमारा वोटर को कुछ ना कुछ उनके मन में डाउट लाने के लिए अलग अलग स्टेटमेंट निकालते हैं वो गलत है और इसीलिए मैंने कहा कि हम यही विचारधारा से जा रहे लेकिन हमें नरेंद्र मोदी साहब की लीडरशिप देश के लिए के लिए उनकी जो पांचवें नंबर पर अपनी इकोनॉमी आनी चाहिए फाइव ट्रिलियन डॉलर के बारे में उनका जो काम है

ज्यावेळेस मी कार्यकर्त्यांना बोलत असतो त्यावेळेस कार्यकर्त्यांना एक मॉरली सपोर्ट द्यायचं काम करायचं असतं ना माझ्या सद्वी बुद्धीला जे वाटलं ते मी बोललो तो माझा अधिकार आहे आणि मी निभावला पुण्याचा पालकमंत्री अजित पवार आहे एक एक माणूस पॉइंट जीरो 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 वन परसेंट मागित दाखवा राज <laughs> काहीतरी बोलतो त्याला काही तथ्य आहे का काही का प्रूफ आहे का उद्याच्याला मी म्हणालो की तुम्ही हा मला प्रश्न विचारण्याच्या करता इतके इतके घेतलं घेतला

उन्होंने आह्वान किया है कि वहाँ इतनी भीड़ होने वाली है कि बहुत से जगह स्क्रीन लगाओ अलग अलग सिटी में स्क्रीन लगाओ और वो प्रोग्राम कैसा हो रहा है वो दिखाओ और ये आप तो उल्टा ही तो मुझे क्या अरे बाबा हो रहा है तो जाऊंगा मुझे बताऊंगा वहाँ जो देखूंगा वो वीडियो फोन पे मुझे दिखाऊंगा सागर साहेब त्यांना जे सांगायचं ते त्यांना सांगू द्या आम्ही सभागृहामध्ये राज्याचे प्रमुख या नेत्यांनी एकनाथराव शिंदेसाहेबांनी भूमिका मांडली काल शासनाचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजनजी संदीपन मुंडेजी आणि उदय सामंतजी गेलेले होते आपण चॅनलला दाखवलं त्यांनी चर्चा केली शेवटी वेगवेगळ्या मागण्या वेगवेगळ्या डेमोक्रेसीमध्ये वेगवेगळ्यांच्या असू शकतात त्याच्यामध्ये वस्तुस्थिती काय काम चाललेलं आहे कुठपर्यंत झालेलं आहे पुढं काय आणखी गोष्टी करता किती आहे हे सांगण्याचं काम केलं आहे त्या संदर्भामध्ये आम्हालाही लोकांना आम्ही सरकारमध्ये आहोत आम्हालाही सरकारमधून लोकांना दाखवायचं की हे काम आम्ही त्या ठिकाणी करतोय हे नुसतंच सरकार गप्पा मारतंय तर हे भाग नाही आणि कालची तर ते आईचे नातेवाईक नाते वैंक असं काहीतरी त्यांचा मुद्दा निघाला तर ती चर्चा निष्फळ ठरली असं मी टी पाहिलं आत्ताच तुमच्या पुढं एका मंत्र्यांचा त्याच्यापैकी मला फोन आलेला होता ते म्हणजे आम्ही पुन्हा प्रयत्न करतो पर परंतु सी एम सी सी एमच्या कानावर घालावं म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला अरे बाबा काढू ना महाराज काढू ना काहीतरी चर्चा चांगलं काहीतरी निघे अशी आशा करायला काय हरकत आहे आमच्या पक्षातले पण ज्येष्ठ नेते तुमच्या चांगल्यावर नाही मी त्यांना स्वतः भेटेल आणि त्यांना बोले की काय नक्की आपण बोललात आणि समीरशी पण बोले आपण नका योग्य तो मार्ग